नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायातून घेतलेल्या काही ओव्या, जे आपल्याला मराठीची थोरवी सांगत आहेत, हे आज आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. माझा मराठाचि बोलु कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, जिये कोवळिकेची नि पाडे. दिसती नादींचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनी. एका रसाळपणाचिया लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळभा एकमेका. सहजे शब्दू तरी विषो श्रवणाचा, परी रसना म्हणे रसू हा आमचा. घ्राणासी भावो जाये परिमळाचा, हा तोचि होईल. नवल बोलतीये रेखेची वाहणी, देखता डोळ्यांही पुरो लागे धणी. ते म्हणती उघडिली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे, तेथ मनची धावे बाहिरे. बोलू भुजाही आविष्कारे अलिंगावया. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी, झोंबती परी तो सरिसेपणेची बुजावी. जैसा एकला जग चेववी सहस्र करू, तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण. पाहतया भावाज्ञा फावती गुण चिंतामणीचे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या ज्ञानेश्वरीतून घेतलेल्या काही ओव्या कशा वाटल्या ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जुन्या पाठ्यपुस्तकातील धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.